सर्वप्रथम सर्व स्वामी भक्तांचे पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने आपण सर्वजण सुखी, आनंदात, समाधानी तसेच स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल अशी आशा व्यक्त करून आज एक सुंदर असा अनुभव घेऊन तुमच्यासमोर आली आहे. हा अनुभव लातूर जिल्ह्यातील रहिवासी असलेल्या एका सेवेकरी ताईंचा. त्यांचे नाव मनीषा. ताईंनी हा अनुभव आपल्यासोबत शेअर केला आहे. खूप छान प्रचिती स्वामींनी या ताईंना दिली. या प्रचितीमुळे त्यांच्या घरातील सर्वजण हे स्वामी सेवेकरी बनले आहे. प्रत्येकाने हा अनुभव अगदी शेवटपर्यंत बघावा, म्हणजे त्यांनाही कळेल की स्वामींची महिमा काय असते, स्वामींचं अस्तित्व म्हणजे स्वामी कशा प्रकारे आपलं अस्तित्व दाखवून देतात या अनुभवातून आपल्याला कळणार आहे. चला तर मग वेळ न लावता ताईंच्या शब्दात अनुभवाला सुरुवात करूया. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या चरणी त्रिवार वंदन. माझ्या जीवनात आज जे काही घडत आहे ते सर्व काही स्वामी कृपेने घडत आहे. स्वामी भक्तांनो, आज अनुभव सांगताना माझे हात थरथर कापत आहे. स्वामींविषयी लिहायला खरंच आनंद होत आहे. याआधी मी कधीही काहीच लिहिलं नाही, पण आज सर्वप्रथम स्वामींचा हा अनुभव मी माझ्या लिहित आहे, शब्दात लिहित आहे. त्यामुळे खूप मन भरून देखील येत आहे. आत्तापर्यंत स्वामी सेवेत आल्यापासून स्वामींनी खूप सारे अनुभव दिले. माणूस जेव्हा दुःखात असतो तेव्हाच देवाकडे धाव घेत असतो. तसेच माझ्या बाबतीतही झालं होतं. मी माझ्या मिस्टरांची नोकरी गेली होती, त्यामुळे कुठेच मार्ग सापडत नव्हता. आर्थिक अडचणी खूप आल्या होत्या आणि घरात जे लोन होते, घरचे जे लोन होते तेही खूप थकले होते. खूप जण पैसे मागू लागले होते. कर्जाचा डोंगर दिवसेंदिवस वाढत होता. त्यामुळे रात्री झोप देखील लागत नव्हती. मिस्टरही खूप टेन्शनमध्ये होते. त्याचबरोबर मुलांचे शिक्षणही चालू होते. काय करावं काहीच कळत नव्हतं. मी खूप ठिकाणी नोकरीचाही शोध घेतला, पण कुठेही नोकरी लागली नाही. मिस्टरही नोकरीची धडपड करत होते. त्यावेळेस माझी एक मैत्रीण आहे, अचानक ती आमच्या घरी आली. जेव्हा ती आमच्या घरी आली तेव्हा मी तिला माझी परिस्थिती सांगितली. त्यावेळेस ती मला स्वामींविषयी सांगू लागली, अगं तू स्वामींची सेवा कर, काही फार करू नको, पण तू स्वामी चरित्राचे पारायण कर, तारक मंत्र म्हण, नामस्मरण कर, बघ तुला नक्की अनुभव येईल. ती मला ही सेवा सांगून तिच्या घरी निघून गेली. त्यानंतर मनात कुठेतरी आशेचा किरण उगवला होता की खरंच होईल. त्यानंतर मठात गेली, सर्व साहित्य आणलं आणि सेवा सुरू केली. एकशे आठ स्वामी चरित्र पारायण करायची. मला आता पुढे काही दिसत नव्हतं, फक्त मला पारायण हे कंप्लीट करायचे होते. मी दिवसाला तीन चार पारायण ही करत होती. मी नव्हती करत तर स्वामी माझ्याकडून करून घेत होते. मी खूप रडायची.
पारायणाला बसायच्या आधी स्वामी खूप म्हणजे खूप रडायची. माझे गुडघेही दुखायचे आणि बोलून बोलून तोंडही दुखू लागलं होतं. आणि ज्यावेळेस ती विभूती वाचताना विभूती पडते, ती विभूती मी हातात घेतली आणि स्वामींना म्हटलं की स्वामी, मी तुमचे पारायण करत आहे, माझे गुडघे आणि तोंड दुखून देऊ नका. ती विभूती मी माझ्या पायाला आणि तोंडाला लावली तर खरंच माझे ते हे झालं, बंद झालं, दुखणं बंद झालं. त्यावेळेस विश्वास निर्माण झाला की नाही, खरंच स्वामी आहे, माझी सेवा स्वामींपर्यंत पोचते. कारण माझं एवढं दुखत होतं तर ते विभूतीने दुखणं बंद झालं, तर मला नक्की काहीतरी स्वामी देणार. स्वामींवरती खूप विश्वास होता. मी विश्वासाने खूप सेवा करत होते. मी पाठी कधीच उठली नाही माझ्या आयुष्यात, आत्तापर्यंत मी पाठी कधीच उठली नव्हती. पण जेव्हापासून स्वामीची सेवा मला कळाली तेव्हापासून मी पाठी उठू लागले होते. आणि पाठी उठून मी स्वयंपाक पटपट करायची. मुलांकडे माझं लक्ष अजिबात नव्हतं, ते काय अभ्यास करतात काय नाही, सर्व काही स्वामींवरती सोडलं होतं. मला फक्त नोकरी पाहिजे होते. त्यामुळे मी खूप सेवा करू लागले होते. आणि खरंच माझे जवळपास अठ्याहत्तर ते ऐंशी पारायण हे चालू होते. त्याच वेळेस मिस्टर एका कंपनीमध्ये इंटरव्ह्यूसाठी गेले होते. असं वाटलं होतं की तिथे त्यांचं काम होणारच नाही, कारण मिस्टरांचा कॉल आला की इंटरव्ह्यू खूप खराब गेला आहे, इथे देखील माझं काम होणार नाही. त्यावेळेस गुरुवारी त्यांचा कॉल आला की तुमचं सिलेक्शन झालं आहे, तुम्ही तुम्ही जॉईन करू शकता. असं म्हटल्यानंतर खूप आनंद झाला. ही सर्व काही महाराजांची लीला होती. त्यावेळेस माझं जवळपास शंभर व पारायण हे चालू होतं. आणि ते झाल्यानंतर माझ्या मिस्टरांना तिथे खूप छान जॉब लागला, पॅकेजही छान मिळालं. आणि तेव्हापासून आम्ही खूप स्वामी सेवेला लागलो. आणि ही सेवा करताना जे माझे मामा होते ते आमच्या घरी यायचे, आमच्या घरात शेजारीच ते राहत असायचे. आणि ते मला बघायचे की काय वेड्यासारखी ही सारखी देवापुढे बसेल असती, सारखी देवाचं करते, देव केल्याने काही होतं का? ते खूप हसायचे, माझी टिंगल टवाळी करायचे. पण मी त्यांच्याकडे कधीही लक्षच दिलं नाही. त्यांना हसायचं तर मी त्यांना हसू दिलं. ते खूप असे बोलायचे, रोज यायचे, रोज बोलायचे, रोज हसायचे. त्यानंतर अचानक काय झालं ना की एक दिवस ते असे सायकलवरती चाललेले होते. त्यांना तिथे अचानक एक काय झालं त्यांनाही कळलं नाही, ते चक्कर येऊन खाली पडले. खाली पडल्यानंतर त्यांना काहीच समजत नव्हतं. मग गावातील लोकांनी त्यांना हॉस्पिटलमध्ये नेलं. घरच्यांना कॉल आला की असं झालं आहे, त्यांना हॉस्पिटलमध्ये नेलं आहे. आम्ही देखील धावत पळत त्यांना बघण्यासाठी गेलो. त्यावेळी डॉक्टरांनी सांगितलं की त्यांची मेंदूची जी शीर आहे ती चॉकअप झाली आहे, त्यामुळे ते आता कोमामध्ये गेले आहे. त्यांना कोमामध्ये ठेवण्यात आलं. त्यांना काहीच कळत नव्हतं, हातपायाची देखील हालचाल होत नव्हती, कोण काय करतंय कोण हे काहीच एक समजत नव्हतं, कुणाला ओळखतही नव्हते. खूप भयानक कंडिशन ही त्यांची झाली होती.
त्यावेळेस मग मी त्यांच्या घरच्यांना देखील स्वामी सेवेविषयी सांगितलं. त्यांना तारक मंत्राचं मग मी केंद्रात मठात जाऊ लागली. आरतीसाठी मी रोज जात असते आणि मी मठात जायची आणि मठापासूनच हॉस्पिटल हे जवळ असायचं, त्यामुळे तेथून मी महाराजांची विभूती आणि जे तीर्थ असतं ते तीर्थ घेऊन जायची. डॉक्टर आतमध्ये जाण्यास सक्त मनाई होती, जाऊही देत नव्हते, पण मी बळजबरी करून डॉक्टरांच्या विनंती करून आतमध्ये जायची. ती विभूती त्यांना लावायची आणि ते तीर्थ तर ते घेतच नव्हते, पण त्यांच्या होटाला मी ते तीर्थ लावत असायची. असे जवळपास पंधरा दिवस गेले, पण त्यांच्या प्रकृतीमध्ये काही एक सुधारणा नव्हती. त्यानंतर मी असंच पुन्हा एकदा मठात गेली आणि ती विभूती ते घेऊन गेली. महाराजांना विनंती केली की स्वामी, त्यांचं काही चुकलं असेल तर माफ करा, त्यांच्यावरचं विघ्न हे दूर करा, त्यांच्या प्रकृतीत सुधार होऊ द्या, कारण त्यांचे मुलं देखील हे खूप छोटे आहेत, कोणावरती असा दुःखाचा डोंगर नको, स्वामी माफ करा त्यांना, असं मी स्वामींना विनंती करून ते तीर्थ आणि विभूती घेऊन हॉस्पिटलला गेली. हॉस्पिटलला गेल्यानंतर मी ती तीर्थ आणि विभूती त्यांना लावली. त्यानंतर त्या थोड्याच वेळाने त्यांची थोडीशी हालचाल ही झाली. त्यांनी माझ्याकडे बोट केलं आणि ते काहीतरी खुणू लागले होते, पण कुणालाच काही एक समजत नव्हतं ते काय बोलण्याचा प्रयत्न करत आहेत. ते सर्वप्रथम माझ्याकडेच बोट करून बोलत होते. त्यावेळी डॉक्टर म्हटले की त्यांना काहीतरी सांगायचं आहे, पण आता आज आपल्याला हा रिझल्ट मिळाला आहे, उद्या त्यांच्या प्रकृतीत आणखी सुधारणा होण्याची शक्यता आहे, असं डॉक्टर म्हणले. मग मी रोज माझा दिनक्रम हा चालूच होता, तीर्थ देणे आणि विभूती लावणे. त्यानंतर पंधरा दिवसामध्ये ते आता थोडे बोलू लागले होते, हालचाल करू लागले होते. त्यांच्या प्रकृतीत चांगला सुधार झाला होता. डॉक्टर देखील आश्चर्यचकित होते की असं पेशंट आम्ही सर्वप्रथम बघितलं आहे, कारण कोमात गेलेला व्यक्ती लवकर बाहेर येत नाही, पण ह्यांची प्रकृती खूप लवकर सुधारत आहे. आणि ज्यावेळेस ते बोलू लागले, आम्ही सर्वजण त्यांना भेटण्यासाठी गेलो होतो, हॉस्पिटलमध्ये गेलो. माझे मिस्टर, माझे मुलं आणि माझे जे काही मा नातेलग आहेत ते सर्व काही आम्ही त्या दिवशी हॉस्पिटलमध्ये गेलो होतो. ते बोलू लागले होते आणि त्यांच्यासमोर मी आल्यानंतर त्यांनी माझं नाव घेतलं आणि बोलू लागले की खरंच तुझे जे लंगोटवाले बाबा आहे ते खरंच खूप महान आहे गं. मी त्यांच्यावरती एवढं हसत होतो, एवढं तुझी निंदा करत होतो, पण त्यांनीच मला आज वाचवलं. ते असं का बरं बोलताय हे काही कुणालाच काही कळायला मार्ग नव्हता. त्यावेळेस ते म्हणू लागले की अगं मी ज्यावेळेस पडलो, चार लोक मला घेण्यासाठी आले होते, त्यावेळेस त्यांच्या मागून एक लंगोट घालून उंच माणूस आला. त्याच्या हातामध्ये खूप मोठी काठी होती, त्या काठीला घुंगरं होते आणि त्यांनी ती काठी जोरात वाजवली आणि म्हणाले, थांबा रे, त्याला उचलू नका, त्याची वेळ आणखी झालेली नाही.
ते असं बोलले आणि पुन्हा एकदा काठी वाजवली. त्यांनी जेव्हा ती पुन्हा काठी वाजवली तेव्हा जे चार लोक मला नेण्यासाठी आले होते ते तेथून पळून गेले. त्यानंतर मी हॉस्पिटलला आलो. मला त्यानंतर काहीच आठवत नाही. एवढंच आठवतं की ते बाबा आले आणि खरंच तुझे स्वामी प्रत्यक्षात आहे. त्यांनी त्यांचं अस्तित्व मला दाखवून दिलं. आजपासून आता हे जे काही उरलेलं माझं आयुष्य आहे त्यांनी दिलेलं आहे, त्यांची त्यांनी दिलेली मला ही भीक आहे. आजपासून मी तुला सांगतो, माझं जे इथून पुढचं जे आयुष्य असेल मी ते स्वामी सेवेसाठी घालेल. जे कोणी दुःखित पीडित आहेत त्यांना स्वामींचा मार्ग समजून सांगेल, त्यांच्यापर्यंत स्वामी पोचवेल. एवढेच माझं आता जीवनाचं कार्य राहिलं आहे, दुसरं काहीच नाही, कारण हे जीवन फक्त स्वामींचं आहे. असं ज्यावेळेस ते सांगत होते त्यावेळेस आमचे जेवढे पाहुणे होते तिथे, माझे मुलं देखील होते, ते सर्वजण ऐकत होते. सर्वांना आश्चर्याचा धक्का बसला होता. आणि त्या दिवसापासून जिथे तो प्रत्येकजण होता तो प्रत्येकजण हा स्वामींचा सेवेकरी बनला होता. प्रत्येकाच्या हृदयामध्ये नकळतपणे स्वामींनी वास केला होता. कारण खरंच ही अशक्य असणारी गोष्ट शक्य झाली ती स्वामी कृपेने झाली. प्रत्येकाला हे कळून चुकलं. आणि त्या दिवसापासून जे मुलं ज्या मुलांना मी खूप दिवसापासून सांगत होती की तुम्ही स्वामींची सेवा करा, मिस्टरांनाही सांगत होते, पण त्यांनी कधी केली नाही. पण त्या दिवसापासून माझ्या घरचे सर्वजण हे स्वामी सेवेकरी झाले. प्रत्येकजण स्वामींची सेवा करू लागला. आणि त्यानंतर आमच्या घरातील जे काही प्रॉब्लेम्स होते ते सर्व काही संपले आणि आमच्या जीवनातील स्वामींचे स्थान आज कोणीही घेऊ शकत नाही. खरंच स्वामी भक्तांनो, जो कोणी स्वामींना अनन्य भावाने शरण जातो, स्वामींची अनन्य भावाने सेवा करतो, त्याचे सर्व योगक्षेम हा खरंच भगवान श्री स्वामी समर्थ महाराज हे चालत चालवतात. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, हे ब्रीद वाक्य जो कोणी ऐकतो त्याला एक हिंमत मिळते, प्रत्येक संकटाला लढण्याची ताकद मिळते. कारण त्यांना माहीत असतं की आपल्यासोबत एक प्रचंड शक्ती आहे, त्यामुळे घाबरण्याचे काही कारण नाही. आणि जे कोणी स्वामी सेवेत नसतात त्यांना असा कोणाचा आधारच नसतो. आपण खरंच खूप भाग्यवान आहात की आपण स्वामी सेवेमध्ये आहे. प्रत्येकाला माझी एकच विनंती आहे, कुणीही स्वामी सेवा सोडू नका. स्वामींवरती शेवटच्या क्षणापर्यंत विश्वास ठेवा. चमक चमत्कार घडतो जेव्हा विश्वास असतो आणि शेवटचा क्षणापर्यंत आपण स्वामींची वाट बघत असतो, त्यावेळेस स्वामींना यावंच लागतं. हा असा मला आलेला हा छोटासा अनुभव होता. माझा अनुभव इथे संपवते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. बघा स्वामी भक्तांनो, किती सुंदर अनुभव या ताईंना स्वामींनी दिला. किती छान प्रचिती आहे, किती छान स्वा खरंच ताई तुमचा अनुभव हा खरंच खूप छान आहे. स्वामी भक्तांनो, तुम्हाला या ताईंचा अनुभव कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा. पुन्हा भेटूया अशा सुंदर अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.
जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव.